नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची नवीन बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे मित्रांनो, पी एम किसान योजनेचे दोन दोन हजार रुपये जर तुम्हाला समोर पाहिजे असतील तर मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे तुम्हाला एक काम करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर हे काम नाही केलं तर तुमचे दोन हजार रुपये बंद देखील पडू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला सरकारने नेमकं काय काय करायचं सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना पूर्णपणे माहीत नसल्यामुळे आपल्याला नेमकं काय करायचं आहे, शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा आज या प्रयत्न करूयात. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही बंद न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती अशी माहिती सांगण्यात आलेली आहे की यांचं दहा दिवसीय एक कॅम्पेन चालणार आहे आणि त्या दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला तुमची ई के वाय सी कंप्लीट करणं बंधनकारक आहे, तेव्हाच तुम्हाला हे पैसे पी एम किसान योजनेचे मिळणार आहेत. मित्रांनो, सविस्तर नेमकी माहिती काय आहे संपूर्ण पाहूया, पण त्या अगोदर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, पी एम किसान सन्मान निधी योजना सॅच्युरेशन ड्राईव्ह के साथ अब ई के वाय सी करवाना हुआ और भी आसान. सॅच्युरेशन ड्राईव्ह म्हणजेच यांचं हे पाच जून ते पंधरा जूनपर्यंत हे एक कॅम्पेन चालणार आहे. सी एस सी सेंटरवरती तुम्हाला जाऊन तुमची ई के वाय सी करावी लागणार आहे. त्यामुळेच मित्रांनो, पंधरा तारखेच्या अगोदरच तुम्हाला ही ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. तुम्ही जर ई के वाय सी नाही केली तर तुमचे पी एम किसान योजनेचे जे दोन दोन हजार रुपयाचे हप्ते असतात तर ते बंद देखील होऊ शकतात. त्यामुळे अवश्य ई के वाय सी करा. बाकी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.